नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीच्या पोर्टलवरून बऱ्याचशा ह्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात, पण बऱ्याच अशा योजना आहेत ज्या मोजक्या ठळक योजना आहेत, एवढ्याच योजना शेतकऱ्यांना माहिती आहेत. मात्र या पोर्टलच्या माध्यमातून आणखी बऱ्याच योजना आहेत ज्या शेतकऱ्यांना माहीत सुद्धा नाहीत. म्हणून प्रत्येक योजना ही शेतकऱ्याला माहीत असली पाहिजे. आणि यापुढे शेतकरी मित्रांनो, आता लकी ड्रॉ पद्धत बंद झालेली आहे. म्हणजे यापुढे जे शेतकरी ऑनलाईन अर्ज करतील, म्हणजे जे अगोदर करतील अशा शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळणार आहे. मग जर आपल्याला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, मग त्या योजनेमध्ये काय काय मिळू शकतं, कोणती साधनं आहेत, याची सर्व माहिती आपल्याला अगोदर असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे की यामध्ये कोणकोणते अवजार आहेत, बियाणं असतील, ट्रॅक्टर असेल, रोटाव्हेटर, भरपूर साऱ्या योजनांची माहिती प्रत्येक शेतकऱ्याला असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला त्याची जेव्हा गरज पडेल त्यावेळेस ते आपल्याला काही लगेच मिळत नाही. मात्र जर आपल्याला पूर्वीच याची सर्व माहिती असेल तर आपण त्यासाठी आजच अर्ज ऑनलाईन करून आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. कारण लाभ हा प्राधान्याने मिळणार आहे. जो शेतकरी अगोदर अर्ज करील त्याला अगोदर लाभ मिळेल. मग आपल्याला जर पुढे 6 महिन्याने एखाद्या गोष्टीची गरज असेल तर त्यासाठी आपण आजच अर्ज ऑनलाईन करण्याची गरज आहे आणि आपण तो ऑनलाईन अर्ज केला तर आपल्याला नक्कीच पुढे त्या योजनेचा लाभ मिळत असतो. त्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची अशी माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, mahadbt मध्ये नेमक्या काय काय योजना आहेत ते सविस्तर समजून घेऊया. आता मित्रांनो, यामध्ये पहिली योजना आहे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. या योजनेत तृणधान्य, भरडधान्य, कडधान्य, गळीत धान्य, त्यानंतर भात, ऊस, कापूस अशा पिकांसाठी लागणाऱ्या विविध यंत्रसामग्री असतात. इनपुट्सवर अनुदान दिलं जातं आणि यामध्ये बियाणं पीक संरक्षण असेल किंवा औषधे, इलेक्ट्रिक मोटर, त्यानंतर डिझेल इंजिन, PVC pipes म्हणजे पाईपलाईनसाठी, त्यानंतर पेरणी यंत्र, मळणी यंत्र यासारख्या घटकांचा यामध्ये समावेश होतो. आता यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजना म्हणजे आणि राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण यामध्ये या योजनामधून आपल्याला ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पॉवर टिलर, फवारे म्हणजे स्प्रेयर, त्यानंतर नांगर असेल, पेरणी यंत्र असेल, किंवा मळणी यंत्र असेल, प्लांटर असेल, रिजर असेल, असे इत्यादी साधनं आहेत आणि या साधनांचा लाभ घेता येतो. यावर सुद्धा अनुदान मिळत असतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फळबाग असतं, हरितगृह असतं, शेडनेट असतं, त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना यामध्ये लाभ मिळत असतो. यामध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान म्हणजे MIDS च्या माध्यमातून ही योजना खूप फायदेशीर आहे. आणि यामध्ये शेततळ्याचं अस्तरीकरण असेल, प्लास्टिक मल्चिंग असेल, शीतगृह असेल, पॅक हाऊस, कांदा चाळ, आळंबी, त्यानंतर उत्पादन नर्सरी स्थापनेसाठी आर्थिक मदत दिली जाते. आणि यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना जी आहे त्या अंतर्गत ठिबक व तुषार सिंचन म्हणजे आपल्याला स्प्रिंकलर आणि ठिबक जे आपण म्हणतो त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर अनुदान दिले जातं आणि यासाठी सुद्धा आपल्याला भविष्यात हे लागतं, मात्र त्यासाठी लवकरच आपण यासाठी अर्ज करणं सुद्धा गरजेचं आहे. आता सामाजिक दृष्ट्या जे काही मागास शेतकरी असतात अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा वेगळ्या योजना आहेत, म्हणजे जे SC आणि ST चे, तर यांच्यासाठी वैयक्तिक शेतकरी योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, या योजनेमध्ये विहीर खोदण्यासाठी, विहीर बांधकामासाठी, विहीर दुरुस्ती असेल, बोरिंग म्हणजे आपला बोर घ्यायचा असेल, पंप संच असेल म्हणजे मोटर विजेवरची, सौर पंप, वीज जोडणी कनेक्शन, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळे या सर्व गोष्टीसाठी सुद्धा अनुदान दिले जातं. मग जर या योजनांचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आपण लवकरात लवकर अर्ज करून ठेवणं गरजेचं आहे, कारण अर्ज केला तरच आपल्याला प्राधान्यानं आपला लवकर नंबर लागेल आणि आपल्याला या योजनेचा लाभ मिळत असतो. त्यानंतर मित्रांनो, वैयक्तिक शेतकरीच नाही तर इतर उत्पादक कंपन्या असतील, शेतकरी गट असतील, कारण आजकाल बरेचशा गावांना शेतकऱ्यांचे गट, उत्पादक कंपन्या म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्या सुद्धा स्थापन झालेल्या आहेत आणि या फार्मर प्रोड्युसर कंपन्याच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे त्या कंपनीच्या मधील जे शेतकरी आहेत यांना सुद्धा हा लाभ मिळवता येतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळवायचा आहे. मग आता लाभ मिळवायचा आहे कसा, तर जवळपास शेतकऱ्यांना माहित आहे की महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन आपल्याला या योजनेचा लाभ मिळवता येतो. मात्र आता यासाठी पहिल्यासारखं रजिस्ट्रेशन करून आपल्याला लाभ मिळवता येत नाही, तर त्यासाठी फार्मर डिजिटल ID असणं गरजेचं आहे. त्या शेतकऱ्याकडे फार्मर डिजिटल ID असेल तोच शेतकरी यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. म्हणजे फार्मर डिजिटल ID तिथे टाकल्याच्या नंतर आपल्याला OTP येईल, तो OTP टाकल्याच्या नंतर आपली प्रोफाईल ओपन होईल आणि मग यामध्ये ज्या काही मी आता योजना सांगितलेल्या आहेत मग त्या योजनांसाठी आपण तिथं अर्ज करू शकतो. मग प्रत्येक जी काही योजना आपल्याला भविष्यात लागणार आहे त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करून ठेवायचा.
कारण ज्या वेळेस आपल्याला त्या गोष्टीची गरज पडेल त्यावेळेस आपण अर्ज केला तर आपला लगेच नंबर लागणार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्याला भविष्यात ज्या गोष्टी लागणार आहेत, ज्या योजनेचा लाभ मिळवायचा आहे त्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा, अशी ही महाडीबीटी पोर्टलवरील ज्या काही योजना आहेत त्या संबंधीची माहिती होती. आता मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि आपण आतापर्यंत कोणकोणत्या योजनांचा लाभ घेतलाय हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या सबस्क्राईब बटनच्या जवळ एक जॉईन बटन आहे, या जॉईन बटनला सुद्धा क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.